आज आपण एक जिल्हा परिषद सर्कल आहे कामरगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथे आलो आहे. आपण आता इथे फार मोठं गाव आहे, जवळजवळ 17,000 लोकसंख्येचं गाव आहे आणि अनेक विधानसभा म्हणून लोकसभा म्हणा इथे प्रत्येक नेत्याची एक सभा तरी होतेच. अशा ठिकाणी बघा आपण ही शाळा बघा, ही 1956ची शाळा आहे आणि आजपर्यंत याच्यामध्ये काही खर्च केल्यासारखं वाटत नाही. आता आपण समोर जाऊ यानंतर. ही इथे हे बघा, अशी आता अवस्था आहे. याच्यामध्ये हे एक पार्टिशन केलेली दिसतंय इमारत, पण निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. बघा इथे सगळ्या पायऱ्या वगैरे सगळ्या सिमेंट सगळं उखडलेलं आहे. ही कामरगाव येथील विद्यार्थ्यांची खोल्या,
काम चालू.
काम चालू आहे. हा शिक्षक कक्ष सध्या बंद आहे. ह्या प्रकारचं सर्व इन्फ्रास्ट्रक्चर शासनाने मागील अनेक लाखो कोटीचा खर्च करून अशा प्रकारची म्हणजे मूलभूत सुविधा गाव कामरगावसारख्या मोठ्या जिल्हा परिषद शाळेला दिलेला आहे. आपण इथे जाऊ. इथे सगळं अस्ताव्यस्त, म्हणजे स्वच्छता वगैरे काहीच नाही, सगळे मातीचे ढिगारे पडले आहेत. टॉयलेट बाथरूम आहे मुलींचं. इकडे सगळं झाडं वगैरे असे काय आहे काही समजत नाही, पण सगळं अस्ताव्यस्त पडलं आहे. आणि आपल्या इथे आता हे बोर्ड लागलेलं आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पारितोषिक 2024 मिळालं आहे का आपल्याला?
नाही.
म्हणजे हा फक्त दाखवण्यासाठीच सगळा उपक्रम दिसतोय.
सार्वजनिक होता तो महाराष्ट्रात.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था बघा, किती सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. टाकीमध्ये मला वाटतं शेवाळ शेवाळ चढलेलं आहे, झाडं पण उगवलेलं आहे. हे नळ, पाण्याची गळती सुरू. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा देतोय. 5.5 लाख कोटीचं आपल्या शासनाचं बजेट आहे, त्यातनं आपण हे देतोय.